नमस्कार, लोकशासन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपण सर्वांना, आपल्या जे गुरु असतात त्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. आपण आलेलो आहे जिजामाता कन्या छात्रालयातील विद्यार्थिनी. या विद्यार्थिनींशी आपण संवाद साधणार आहे. खरं तर आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी ज्या विद्यार्थिनी आहेत त्या आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, काय सांगशील गुरुपौर्णिमेनिमित्त आपण, तू काय सांगशील?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझं नाव चैतन्य संदेश शेलार. मी आत्ता 12वीत शिकत आहे. आज आपण गुरुपौर्णिमानिमित्त सर्वजण एकत्र जमलो आहोत. आपल्या जीवनात गुरुचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंप्रती आदर व कृतज्ञता व्यक्त करायचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. जमलो आज आपण गुरुपौर्णिमेच्या सोहळ्याला, नमन वंदन करीन त्या गुरूंच्या चरणाला. कोणाची नजर ना लागो या गुरु शिष्याच्या नात्याला, या गुरु शिष्याच्या नात्याला. आई वडील आपल्याला पंख देतात आणि त्या पंखातून भरारी घेण्याचे बळ हे गुरु देत असतात. आपल्या आयुष्यात अज्ञानाच्या अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे गुरु आपल्याला घेऊन जातात. गुरु नेहमी आपल्याला योग्य दिशा दाखवतात. आपल्याला भविष्यात एक चांगला नागरिक घडवण्यासाठी बालकांच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. आजपर्यंत मला ज्या गुरूंनी या जीवनात अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, अशा मी प्रत्येकाची ऋणी आहे आणि ऋणी राहील. गुरु या शब्दामध्ये संपूर्ण जग समावलेलं आहे. गुरु यांना नेहमीच देवमूल्य मानले गेले आहे. ज्या शिष्याने आपल्या गुरुला देवमूल्य मानले त्यांनी यशाचे शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे आहे. योग्य गुरु मिळाल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर आहे. गुरुजवळ शिष्याने नम्र झाल्याशिवाय शिष्याला ज्ञान प्राप्त होत नाही. ते म्हणतात ना, गुरुबिन ज्ञान का असेल आई, हेच खरं आहे. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. आजपर्यंत कळत नकळत ज्ञान देणारा माझ्या सर्व गुरुवर्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. एवढंच बोलते मी. धन्यवाद.
धन्यवाद. खरं तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी या विद्यार्थिनीने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आपण दुसरी विद्यार्थिनी तिच्याशी या ठिकाणी संवाद साधणार. खरं तर नाव काय तुझं?
माझे नाव वैभवी प्रमोद जोरे. मी इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेबद्दल तू काय सांगशील?
सर्वप्रथम मी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा करते. आपल्या सर्वांच्याच आयुष्यात एक गुरु असणे गरजेचे असते. गुरु ज्ञानाचा प्रकाश देतो. गुरु शिष्याच्या पवित्र नात्याचा आज सण आहे. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे वात्सल्य, गुरु म्हणजे भक्ती, गुरु म्हणजे भाव.
धन्यवाद. खरं तर या ठिकाणी आपण दुसऱ्या विद्यार्थिनीशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
या ठिकाणी आपल्यासोबत इकडे या, इकडे समोर या. आपल्यासोबत काही दुसऱ्या विद्यार्थिनी आहे. तुझं नाव काय?
माझे नाव संकेता गल्लप्पा खेत्रे. मी नववी शिकत आहे.
खरं तर आज या ठिकाणी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेबद्दल तू काय बोलशील?
गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया. जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराया. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जातात. यालाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण याच दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. ज्या ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याचे दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आपल्या सर्वांच्या जीवनात गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले गेलेले आहे. आई वडील पंख देतात, परंतु त्या पंखात भरारी मारण्याचा बळ गुरुजन देतात. भविष्यातील एक चांगला नागरिक घडविण्यासाठी बालकाच्या बालमनावर गुरूंचा प्रभाव असतो. हा दिवस गुरुविषयी आदर, प्रेम, कृतज्ञता करण्याचा, व्यक्त करण्याचा दिवस आहे. माझ्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या विद्यार्थिनी देखील आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आपण जाणार आहोत दुसऱ्या विद्यार्थिनीकडे. खरं तर नाव काय तुझं?
माझं नाव संजिता शेख.
कितवीला आहे?
मी इयत्ता 10वीला आहे.
आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेबद्दल, गुरूंबद्दल तू काय सांगशील?
सबसे पहले नमस्कार, मेरा नाम संजीता शेख. मैं आज आप लोगों को गुरु पूर्णिमा के बारे में बहुत महत्वपूर्ण बातें बताऊंगी, वो आप ध्यान से सुनिए, मेरी आपसे गुजारिश है. गुरु पूर्णिमा एक भारतीय प्रसिद्ध त्यौहार है. गुरु पूर्णिमा को व्यास पूर्णिमा के नाम से भी जाना जाता है. गुरु पूर्णिमा आषाढ़ महीने के शुक्ल पक्ष के पूर्णिमा को मनाया जाता है. महान वेद व्यास जी की जयंती पर गुरु पूर्णिमा मनाया जाता है. इसी दिन भगवान शिव द्वारा अपने शिष्यों को ज्ञान दिया गया था. गुरु का मतलब अंधकार और प्रकाश. गुरु का शाब्दिक अर्थ अंधकार से प्रकाश की ओर लेके जाना वाला होता है. यह पर्व गुरुओं के लिए आदर, भाव और समर्पण का होता है. इस दिन शिष्य अपने गुरुओं की पूजा करते हैं और उन्हें गुरु दक्षिणा देते हैं. जाने से पहले बस इतना ही कहना चाहूँगी कि गुरु बिना ज्ञान नहीं, ज्ञान बिना कोई महान नहीं. गुरु बिना ज्ञान नहीं, ज्ञान बिना कोई महान नहीं. जब भटक जाता है इंसान तब देता है गुरु ही ज्ञान, तब देता है गुरु ही ज्ञान. धन्यवाद.
खरं तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या विद्यार्थिनी आपलं मनोगत या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. खरं तर ह्या होत्या जिजामाता कन्या छात्रालयातील विद्यार्थिनी, जे की जुन्नर शहरातील या ठिकाणी सदा बाजारपेठमध्ये मुलींचं वसतिगृह आहे. त्या वसतिगृहातील खरं तर विद्यार्थिनी आपण या ठिकाणी त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा केली. गुरुपौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी त्यांचे मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. खरं तर तुम्हाला देखील गुरुपौर्णिमेच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.